हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत शेवायाची खीर. तर बघा, इथे मी एक अशी प्लेट भरून शेवाया घेतल्यात आणि त्या भाजलेल्या आहेत आणि बारीक शेवाया आहेत. इथे घेणार आहोत तूप, इथे घेणार आहोत वेलची पावडर, इथे साखर आणि इथे असे छान असे मी कट करून घेतलेत काजू आणि बदाम आणि लागणार आहे आपल्याला दूध. तर चला आपण सुरुवात करू. आता मी कढईमध्ये तूप टाकून घेते. मी कढई तापत ठेवलेली आहे. आता मी तूप टाकून घेते. कढई तापली आपली आणि छान असं तूप टाकून घेते. भरपूर तूप घालायचं म्हणजे खीर आपली छान बनते. छान असं मी 2-3 चमचे तूप किंवा घी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ऑलरेडी आपली कढई तापलेली आहे आणि आपण त्यामध्ये काजू बदामचे जे तुकडे करून ठेवले त्या टाकून घेणार आहोत. ते छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेऊ. तर बघा, छान असा आपला गोल्डन कलर झालेला आहे, बघू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये शेवया घालून घेऊ. आता शेवया पण आपण छान अशा याच्यामध्ये फ्राय करून घेऊ घीमध्ये. शेवया पण आपल्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत घीमध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये टाकू साखर. तर साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, गोड किती पाहिजे तुम्हाला. मी इथे 2 वाटी साखर टाकत आहे आणि मिक्स करून घेऊ. आणि मी आता याच्यामध्ये लगेच आणि कधीच लगेच कधी दूध टाकायचं नाही, पाणी टाकायचं अर्धा ग्लास, कारण लगेच दूध टाकलं ना की मग खीर फाटते, म्हणून मी लगेच कधीच दूध टाकत नाही. आणि आता आपण याला छान असं 5 मिनिटं शिजवून घेऊ. आता बघा, छान अशी उकळी आली आणि आता ह्या स्टेपला आपण टाकणार आहोत थोडंसं चिमटीभर मीठ आणि वेलची पावडर आणि आणखीन आपण 5 मिनिटं याला उकळून घेऊ. आता टाकू आपण वेलची पावडर. मी अंदाजेच टाकत आहे.
आणि छान असा हलवून घेते. छान असा आपला कलर आलेला आहे, बघू शकता. आणि आता टाकणार आपण दूध. आणि दूध टाकलं की 2-3 मिनिटातच आपला खीर तयार होते. गॅस बंद करायचा, म्हणजे आपली खीर फुटत नाही. तर आता मी दूध टाकते. बघू शकता छान अशी आपली खीर बनलेली आहे. आणि आता आपण 2 मिनटं थोडंसं उकळी काढून घेऊ आणि गॅस बंद करू. तर छान अशी खीर आपली उकळलेली आहे. मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते एका वाटीमध्ये छोट्याशा. तर बघू शकता तुम्ही, छान अशी आपली खीर रेडी आहे खाण्यासाठी. या सर्वांनी खायला. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.